काय नाही काय, अव तुमच्यासाठी हिनं गाणं म्हटलं आणि त्या गप्पूर शेटणीला हाकलून दिली.
असं तुझा हिला घरी घेऊन.
चल.
कपूरने एका दगडात दोन पक्षी मारलं तर.
कोण शेठ? असं दारात का उभं? या की बसा बसा बसा.
तेरे जाने को बाद हमारा धंधा बैठ गया.
धंदा बसाय काय झालं व शेठ? फडात बिजली आली ना व, चमकले असेल की कडकड आडून.
की चमकी गए, जिधर देखो उधर अंधेरा ही अंधेरा हो गया. सच्ची बोलो लक्ष्मी, तू जाने से हमारी आने वाली लक्ष्मी गायब हो गई.
मी तुम्हाला एकदा सांगितलं ना मी नाचणार नाही म्हणून.
तू कैसी नहीं नचेगी? <laughs> तुझे तो ये नचाएगा. सीधी तरह से मेरे साथ नहीं आई तो जबरदस्ती ले आऊंगा.
काय मोगलाय लागली काय? जीव गेला तरी नाचणार नाही मी.
तेरी जान जाने से मुझे क्या फायदा, तुझे तो जिंदा ही उठा के ले जाऊंगा.
का माग लागलायस माझ्या?
पीछे तो तुम पड़े उस नादान के, अपना धंधा छोड़ के चल चुपचाप.
वाह रे बहादुर वाह. क्यों गफूर भाई, काय बात काय?
देखो यशवंत भाई, ये हमारे धंधे की बात है.
ये धंधे की बात है?
हाँ.
अरे यो धंदा है की धंद्यातली माजुरी आहे? फार घरात घुसून बाय माणसाची जबरदस्ती. हरामखोर, माफी माग, माफी माग.
लक्ष्मण भाई, ऐसी गलती कभी नहीं होगी, माफ करना.
अरे अशा किती गलत्या करणार आहेस? आबांचं कान बी तूच भरलंस ना मग?
जाऊ द्याव, चला काय त्याच्या नादी लागताय.
मेला वाघागत डरकाळ्या फुडीत आला होता.
आणि मांजरागत म्याव म्याव करीत गेला. जाऊ द्या. आता ए काशी बाबी, काय एक गिलास दूध घेऊन या जा.
आला ध्यानात, दोघात तिसरा आणि डोळ्यात कचरा कशाला?
चला आता बस करा ना. काय तुमचा तो मित्र कोणते?
हा भीमराव.
हा काशी आहे ना, त्याची सारखी आठवण काढते.
असं कशासाठी?
आता ते मला काय ठाव, तिलाच विचारा की.
ताकाला जाऊन मोगल लपवायची कला तुला चांगली जमती बघ.
म्हणजे
काशीच्या माग तू लपतीस आणि त्या भीमरावाच्या माग मला लपवतीस. आतला लपंडाव खेळण्या परास
सोडा भक्ती नका दोघं. सोडा म्हणते ना, सोडा म्हणते.
लई ग, लई तापले ग.
काय झालं?
दूध
घ्या. लय नालायक आहे.
वहिनी, तुम्ही अजून हितच? अहो, मारुती जलम कवाच झालाय.
होय का? हाडी आपला.
हा,
अहो भाऊजी, दर्शन घेऊन कवा चालेल मी.
वाटलंच मला आजचा चानस तुम्ही असा हुकवणार नाही म्हणून. बरं वहिनी, खरं सांग, आज काय नवस केला?
चला काहीतरीच काय भाऊजी.
बरं राहिलं बुवा आमचं, पण वडगावच्या फळात आमचा पेलवान नाही दादा बिनजोड झालाच पाहिजे हे तरी सांगितलं की नव?
जावं तिकडं, तुम्हीच करा की तेवढं काम आपल्या भावासाठी.
बरं बुवा, आम्ही करतो. चल रे भीमे.
हा, आणखीन एक सांगा बरं का.
आता आणि काय?
नाही म्हटलं मोडल्या वर्षी स्वतःला बी बिनजोडकर म्हणावं.
बोंबला आला का वांदा?
ए, तुला बी कसला वांदा आला भीमे?
हो, जयवंतरावांनी कुस्ती जितावी म्हणून तुम्ही रात दीस देवधर्म करता. उद्या यांची कुस्ती ठरल्यावर यांच्यासाठी कोण देवधर्म करणार?
अरे तू आहेस की शेपटावानी त्याच्या माग? हा, तुला दुसरं काय काम? आणि हे काय खळणी कापड घालून कुठे निघालास?
अरे मळ्यात ढीकभर कामं पडल्यात, कुठे निघाला हिंडायला?
नाही, ते त्याच ते हे तिकडे दाखले त्यांनी म्हणलं कुस्ती बघायला जाऊया.
हा,
कुस्ती बघाय? अरे येड का खोड?
पोटाची बी सूज नाही. काय होय यांचं वागणं?
हे असंच. अरे बघा, मी जयवंताला आणि तालमीतल्या पोरासनी घेऊन वडगावला जातो. हं, 2 दिवस मिळतील, पण जरा यशवंतावर ध्यान ठेवा.
ते काय कुकुलं बाळ आहे, चांगली पक्क फुटल्यात की.
<laughs>
काळीज खुलते विपरीत घडते, काळीज खुलते विपरीत घडते, बघून हिरवा मळा. आभाळ हसते स्वप्न दिसते, आभाळ हसते स्वप्न दिसते, गाणं येते गळा, गाणं येते गळा. काळीज खुलते विपरीत घडते, काळीज खुलते विपरीत घडते, बघून हिरवा मळा. आली बहरून जाई जुई, वासरानोवनी वासरानोवनी, शीण घाली तो पारवा, आज माझ्या मनी, आज माझ्या मनी. गालात हसरे डोळ्यात फसवे, गालात हसरे डोळ्यात फसवे, मी वेडी तू खुळा. आभाळ हसते स्वप्न दिसते, गाणं येते गळा, गाणं येते गळा. काळीज खुलते विपरीत घडते, बघून हिरवा मळा. चाल मोटची कुई कुई, पाणी शेतामध्ये, पाणी शेतामध्ये, जीवनाच तो तुई तुई, आज खुशीमध्ये, आज खुशीमध्ये. मळ्यात असावं गळ्यात बसावं, मळ्यात असावं गळ्यात बसावं, घालून माझ्या गळा. आभाळ हसते स्वप्न दिसते, गाणं येतंय गळा, गाणं येतंय गळा, काळीज खुलतंय विपरीत घडतंय, बघून हिरवा मळा. मी मुलखाची बावरी, मला कळच ना, मला कळच ना, ही मदनाची माधुरी, तुला जुळच ना, तुला जुळच ना, तरीही आतून येते दाटून, तरीही आतून येते दाटून, नवतीच्या या कळा. आभाळ हसते स्वप्न दिसते, गाणं येते गळा, गाणं येते गळा, काळीज खुलतंय विपरीत घडतंय, काळीज खुलतंय विपरीत घडतंय, बघून हिरवा मळा.
गेल्या गेल्या पटात पटात घुसली की खाली धरून आणायची.
राम राम असता आला ते बरंच झालं. आला ते बरं झालं. तुमच्या गेल्यावर आमच्या गावाला शोभाच नाही बघा. अहो या वस्तादानी बजाबा पैलवाना चितकट करून मानाचं कडे मिळवलं की कुस्ती बघायला पाहिजे होती तुम्ही. डोळ्याचं तारणं फिटलं असतं तारणं. असं होय, हेच ते का सगळं?
ते बघ कडं धोंडोबा कसला मिरवतोय ते. अरे त्या दिवशीपासून नुसता अपमानानं होरपळून निघालो आम्ही. तेव्हा एकदा सोड खेळ असं झालंय. त्याच्या पोराला तो लोळीला बिगार ही आग इजायची नाही.
अबा, त्या धोंडीबाचं पोरग नुसतं आखाड्यात उतरू द्यात. नाही त्याला चार मुंड्या सीट मारला तर बाळ्याच्या औलाद नाही सांगणार.
लोक हो, ही बिनजोडाची कुस्ती हा देतावा हे 5001 रुपया इनाम आहे. ज्याला कुणाला धरायचं असेल त्याला आखाड्यात या.
यशवंता, जा हात लाव.
काय केलंस पोरा? अरे
वस्ताद घराण्यात आज पातूर मैदानाला कुणी पाठ लावली नव्हती आणि तू काय केलं हे? बाबा तुम्ही जरा शांत व्हा.
धोंडोबा, याच मैदानात मला चितपट मारून तू मानाच्या कडं वाजत गाजत घेऊन गेलास. आठवतंय ना तुला? आज माझ्या पोरानं त्याचा वचना काढलाय. मी बी वाजत गाजत जाणार आहे आणि ते बी तुझ्या गावातनं.
अरे थांब, असल हिंमत तर पुन्हा लढत ठेव माझ्या पोराशी. हे मानाचं कडे इनाम ठेवतो बाप.
परत परवाना संघ माझं पोर कुस्ती करणार नाही.
अरे माझा दुसरा पोरगा लढल हाय तयारी.
वाघाचं बच्चा आहे माझं, लढायला मागं सरणार नाही.
तो सबूत
तिला सबूत.
अगं थांब, अगं थांब म्हणलं तर तुला काय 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 थांब.